अंमली पदार्थांच्या नियंत्रणासाठी गेल्या आठवड्यामध्ये सांगली जिल्ह्याच्या प्रवासामध्ये मी आलो असताना एक टास्क फोर्स आम्ही घोषित केला, ज्या टास्क फोर्समध्ये स्वाभाविकपणे कलेक्टर आणि एस पी आहेतच, पण बरोबरीने प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे एम I D सीचे प्रमुख, महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र, सहाय्यक संचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, सहाय्यक आयुक्त औषध प्रशासन, सगळ्यात महत्त्वाचा माणूस की ज्यांचा यात रोल आहे, ज्यात कंट्रोल करण्यामध्ये, की ज्यात त्यांनी जे जे साठे सापडतील किंवा शक्यता निर्माण होईल अशा सगळ्या ठिकाणी धाडी घातल्या पाहिजेत. उपप्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण आणि पोलीस निरीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग अशी आज टास्क फोर्स झाला आहे. दर आठवड्याला सोमवारी मी रिगरसली येणार, त्यात हा टास्क फोर्स गेल्या आठवड्यातला आढावा घेईल, पुढील आठवड्यातल्या ॲक्शन ठरतील. गेल्या आठवड्यामध्ये प्रामुख्याने कलेक्टरांनी या बंद कारखाने जे आहेत जवळजवळ दोनशे
एकशे चौतीस एकशे एकशे चौतीस एकशे चौतीस.
एकशे चौतीस बंद कारखाने जे आहेत त्याच्या कारखाने उघडून त्याचाही आदेश आज कलेक्टरमध्ये काढतायत की असे बंद कारखाने उघडावे लागतील. उघडून त्याची एका फॉर्मॅटमध्ये प्रश्नावलीच्या आधारे चौकशी करण्याचे आदेश काढले आहेत आणि त्याप्रमाणे या टास्क फोर्सने हे एकशे चौतीस कारखाने वाटून घेऊन एका आठवड्यात सगळे होतील असं माझं मत नाही, पण जिथे संशय जास्त आहेत तिथे प्रा प्राधान्य आणि बाकी पण एकशे चौतीस एकशे चौतीस एका विशिष्ट फॉर्मॅटमध्ये पूर्ण करायचे आहेत की हे का बंद आहे, यांनी स्वतःसाठी घेतले आणि दुसऱ्याला वापरायला दिले आहेत का, एका प्रॉडक्टसाठी ती जागा मागितली दुसरा प्रॉडक्ट तिथे निर्माण होतो का, असं सगळं यातून येणार आहे. एखाद्या वेळेस असं होईल की ज्यांचा अशा प्रकारच्या अंमली पदार्थांमध्ये काही रोल नाही त्यांना पण थोडा त्रास होईल, पण तो त्रास आपण सहन केला पाहिजे, कारण त्याशिवाय हे आतापर्यंत जेव्हा जेव्हा सापडले कारखाने तेव्हा बंद कारखान्याच्या आतमध्येच कारखाना बंद ठेवून ते करतात असं लक्षात आलं. दुसरा प्रबोधनाच्या विषयामध्ये आम्ही गेल्या आठवड्यात आवाहन केलं होतं. मीनवाईल कलेक्टर आणि एस पीने आपापल्या परीने वेगवेगळ्या शाळांमध्ये जाणं, प्रबोधन करणं, पथनाट्य बसवणं सुरू केलं आहे. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आम्ही सबस्टँशियल व्यवस्थित पैसे द्यायला तयार आहोत, पण एखाद्या एन जी ओने समोर यायला पाहिजे की ज्यांनी यातले सगळे प्रकार करावे, पथनाट्य करावी, गाणी बसवावी, आकाशवाणीवर प्रबोधन करावं, याची पॅम्पलेट्स करावी, याची प्रदर्शने करावी, असा एक इंटिग्रेटेड टास्क आम्ही गेल्या आठवड्यापासून ऑफर करतो आहे. जिल्ह्यातलीच मंडळी असावीत याचं याला जास्त महत्त्व आहे. आता आम्हाला बाहेरून कोणाला ते सांगायला लागेल, पण प्रबोधन हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. मी पण आता दर आठवड्याला आलो, जशी टास्क फोर्सची मिटिंग करेन तसं एका शाळेमध्ये मी पण जाईन, असं आता तूर्त तरी आहे. काल पण विट्यामध्ये गांजा सापडलेला आहे. हे सगळं सापडल्यानंतर एका गोडाऊनमध्ये सेव्ह होतं, पण त्या त्यावेळेला न्यायाधीशाच्या परवानगीने ते नष्ट करण्याचाही ॲक्टिव्हिटी ठरते.